नमस्कार, मी आरती सावंत. आज तुम्हाला मी दाखवत आहे पापलेट थाळी. सर्वात प्रथम पापलेट मॅग्नेट कसं करायचं हे तुम्हाला मी दाखवते. त्यासाठी लागणार आहे साहित्य: मालवणी मसाला अर्धा चमचापेक्षा थोडंसं जास्त, लाल तिखट, हळद, लिंबू, मीठ आणि आगूळ 1 चमचा. लिंबू पिळावा, त्यात हे सगळे मसाले घालावे, आगूळ आणि सगळं छानपैकी मिक्स करा. हे बघा, छानपैकी पापलेटच्या तुकड्यांना मसाला, आगूळ, मीठ हे सर्व काही चांगलं लावलेलं आहे आणि फ्रीझरमध्ये अर्धा तास ठेवून द्या. तोपर्यंत आपण कोळंबीचं सार कसं बनवायचं हे तुम्हाला मी दाखवते. हे बघा, चांगलं तो मसाला प्रत्येक फिशच्या तुकडीला लागायला पाहिजे. कोळंबीचं सार बनवण्यासाठी साहित्य: ओलं खोबरं, कांदा, टोमॅटो, लसूण, आलं, फोडणीसाठी कांदा, कोळंबी आणि लाल मिरची शंकेश्वरी आणि धणे. त्या भांड्यामध्ये हे सगळं घातलेलं आहे, ओलं खोबरं, कांदा, टोमॅटो, मिरची आणि त्याचसोबत हळद, पाणी घालून मिक्सरला ग्राइंड करा, चांगली पेस्ट करा बारीक. हे बघा, छानपैकी पेस्ट झालेली आहे वाटणाची, बारीक वाटायचं. टोप गरम झाल्यावर त्यात तेल घालावे. तेल तापल्यानंतर कांदा घालावे. कांदा थोडा लालसर होऊ दे. मिक्सरमध्ये जे सारासाठी वाटण तयार केलेलं ते या टोपामध्ये घालावे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून शेक करावे. मिक्सरमधलं हे पाणी या टोपा आणि चांगलं मिक्स करा. गरजेनुसार पाणी घालावे आणि परत चांगलं मिक्स करा आणि चांगली चांगली उकळी येऊ दे.
चांगलं मिक्स करा आणि चांगली उकळी येऊ दे साराला. त्यासोबत कोकम घाला. हे बघा, साराला चांगली उकळी आलेली आहे. साराला चांगली उकळी आले आहे. त्यात चवीनुसार मीठ घाला आणि चांगलं मिक्स करा, चांगलं ढवळा. कोळंबीचं सार उकळत आहे तोपर्यंत आपण मच्छी फ्राय कशी करायची हे सांगते. अर्धा तास चांगलं मुरत ठेवलेलं मॅग्नेट केलेलं हे मच्छी पापलेट. त्यासाठी लागणार आहे मच्छी फ्रायसाठी तांदळाचं पीठ, रवा, लाल मसाला आणि मीठ. उकळी आल्यानंतर त्यात हे कोळंबी छानपैकी साफ केलेले आहेत, स्वच्छ धुवून हे ह्याच्यामध्ये घालावे. परत मिक्स ढवळा, चांगलं उकळू दे त्याला. त्या प्लेटमध्ये तांदळाचं पीठ, रवा मिक्स केला आहे, त्यात मसाला आणि मीठ घालावे आणि छान मिक्स करावे. हे बघा, तुम्ही हे बघू शकता, सर्व जिन्नस मिक्स केलेले आहे पिठामध्ये. त्यात हे पापलेट एक तुकडा घ्या, चांगला मसाला चांगला मिक्स करा, त्यात हे असे डिप करा. बघा, अजून एकदा दाखवते. हे बघा, छानपैकी त्या रव्यामध्ये तांदळाच्या पिठामध्ये डिप करा. छानपैकी मिक्स झालेलं आहे वरचं कोटिंग. कोळंबीच्या सारालाही चांगली उकळी येत आहे. परत एकदा मिक्स करते. अजून थोडं शिजायला बाकी आहे. तवा चांगला तापलेला आहे, त्यात तेल घालावे. तेल गरम झाल्यानंतर त्यात एक एक मच्छी ठेवावी तव्यावर. हे बघा, हे बघा, आणि बारीक गॅसवर त्याला दोन्ही बाजूने फ्राय करा. कोळंबीच्या साराला चांगली उकळी आल्यानंतर चेक करा कोळंबी शिजली आहे का. चांगली शिजलेली आहे. त्यात वरून कोथिंबीर घाला. तयार झाली कोळंबीचं सार. पापलेट दुसऱ्या बाजूने फ्राय करा. हे बघा, छानपैकी भाजले आहेत. आता दुसरी बाजूही तशीच चांगली भाजा. तेलही आहे तर गरज नाही दुसरं अजून तेल घालण्याची. परत एकदा दुसऱ्या बाजूने फ्राय करा. हे बघा, असे छान कुरकुरीत व्हायला पाहिजे. पापलेट छानपैकी भाजले आहेत दोन्ही साईडने. हे बघा, मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा, तयार झाले आहेत पापलेट फ्राय. तसेच सगळे पापलेट फ्राय करा. तयार झाली पापलेट फिश थाळी, पापलेट फ्राय, गरमागरम भात, तांदळाची भाकरी, कोळंबीचं सार, लिंबू आणि कांदा. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास नक्की ट्राय करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth. Bless you. Thank you.